आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय खरगे साहेब आणि आपल्या महाराष्ट्राचं आणि आपल्या पक्षाचं उद्याचं भवितव्य आपले नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले या तालुक्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मोकलभाई, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्वच महाविकास आघाडीची नेते मंडळी, ज्येष्ठ पदाधिकारी, महिला पदाधिकारी, युवा सेनाचे पदाधिकारी, पत्रकार मित्र आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, आज हजारो हजारोच्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. मोठ्या जोशात आहात, मोठ्या प्रेमात आहात, उत्साहात आहात. अशाच पद्धतीनं वीस तारखेला आपल्या सर्वांना एक पवित्र असं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडायचं आहे. आपल्या सर्वांना अडीच वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये जी गद्दारी झाली ती गद्दारी माती मोल करायची आहे आणि ती माती मोल करण्याकरता म्हणून वीस तारखेला असेच घराघरातून हजारोच्या संख्येनं बाहेर या. कुणी कोणाला मतदान केंद्रावर चल म्हणून म्हणण्याची आवश्यकता नाही, मी कशानं जाऊ हे विचारण्याची आवश्यकता नाही. स्वतः होऊन मतदान केंद्रामध्ये जा आणि त्या मतदान केंद्रावर गेल्यानंतर आपले भाऊ संजय कदम यांच्या नावासमोर मशाली ही निशाणी दिसेल, त्या मशाली समोरचं बटन दाबून आपल्या भाऊला हजारो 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 मतांनी विजयी करा, अशा प्रकारचा आग्रह आणि विनंती करण्याकरता म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. बांधव, तुमचा सगळ्यांचा उत्साह बघितला तर फार काय मी तुम्हाला काही सांगायला पाहिजे अशातला भाग नाही, परंतु तरी देखील काही गोष्टी या तुमच्या सर्वांच्या समोर मांडल्या पाहिजेत, सांगितल्या पाहिजेत.
ही निवडणूक ज्या वेळेला शिंदे मी ज्या वेळेला सिंधुदुर्गापासून इथं आलो, मोहम्मदभाई रकांगीनी तोंडानं उल्लेख नाही केला, परंतु हाताने इशारा केला, मी पूर्णपणे समजलो आणि आदित्य साहेब पण समजलो. ही निवडणूक जशी गद्दार विरुद्ध खुद्दार आहे, तशीच धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची निवडणूक आहे. हे विसरू नका. आज धनशक्ती ही पन्नास खोक्यामधून ज्यांच्या ज्यांच्याकडे गेले ते सावंतवाडीचे दीपक केसरकर यांच्या विरोधात सामान्यातला सामान्य एक शिवसेनेचा राजन तेली निवडणूक लढतोय. एका चंगू समोर माझा सहकारी वैभव नाईक निवडणूक लढतोय, दुसऱ्या मंगू समोर आमचा संदेश पारकर निवडणूक लढतोय, संदेश पारकर निवडणूक लढतोय. राजन साळवी विधिमंडळातला माझा सहकारी त्या ठिकाणी एका धनाढ्य बलाढ्य अशा उमेदवारासमोर निवडणूक लढतोय. त्या ठिकाणी बाळ माने हे सुद्धा इथं उदय सामंत सारख्या एका धनाढ्य आणि मस्तावल माणसाच्या समोर निवडणूक लढतायत. चिपळूणमध्ये सुद्धा तिथे राष्ट्रवादी शरदचंद्र काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रशांत यादव हे सुद्धा निवडणूक लढतायत. आणि या ठिकाणी सामान्यातला सामान्य तुमच्या सर्वांच्या मध्ये बसणारा, अरे भजन असलं की हातामध्ये टाळ घेऊन वारकऱ्यांमध्ये रगणारा. पंढरीच्या एकादशीला कालच एकादशी झाली, परवांच्या दिवशी मंगळवारी एकादशी झाली. मंगळवारच्या एकादशीला पंढरपूरच्या वाळवंटामध्ये ज्ञानबा तुकाराम म्हणून तुमच्यामध्ये तुमच्यासारखा होणारा. तिथं एखादा जर काय नमन असेल, एखादं कीर्तन असेल, एखादं भजन असेल, नाहीतर शिमग्यातला त्या ठिकाणी तो जो संकासुराचा नाच असेल तो नुसता बघितला तरी माझा भाऊ उतरतो आणि तुमच्याप्रमाणे होऊन तुमच्यासारखा नाचतो. नाचतो ना? कुठे अपघात होऊ द्या, कुठे ऍक्सिडेंट होऊ द्या, कोणाचं मैत होऊ द्या, कोण विद्यार्थी एखादा परीक्षेमध्ये पास होऊ द्या, कोणाला एखादं प्रमोशन मिळू द्या, कुठल्या एखाद्या अधिकाऱ्याला प्रमोशन मिळू द्या, दिवस नाही रात नाही हा नेता नव्हे तर तुमचा भाऊ म्हणून प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा माणूस आहे. तुमच्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा माणूस आहे. मग पलीकडच्या बाजूला धनशक्ती आहे, पलीकडच्या बाजूला धनशक्ती आहे. मग या धनशक्तीला तुमच्यासारखी अफाट जनशक्ती हरवणार आहे की नाही हरवणार आहे? हरवणार ना? आणि म्हणून ही निवडणूक गद्दार विरुद्ध खुद्दार जशी झाली तशी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होणार आहे.
सामान्यातल्या सामान्य माणसाला, गरीबातल्या गरीबातल्या माणसाच्या घराघरामध्ये एक आत्मविश्वास जागवा, एक आत्मविश्वास त्याच्या मनामध्ये असा निर्माण करा की माझ्याकडे पैसे नाहीत पण माझ्याकडे कौशल्य आहे, माझ्याकडे जनतेची सेवा आहे, पण माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून मी निवडणूक लढवू शकत नाही, असा संदेश पाठवला तर हे लोकशाहीला धोक्याचं आहे, हे लोकशाहीला धोक्याचं आहे. म्हणून हा संदेश पाठवा की कितीही पैसे असू द्या, त्या पैशाचा पराभव आमच्या निष्ठा केल्याशिवाय राहणार नाहीत, ही दाखवण्याची संधी तुम्हाला आलेली आहे, ही दाखवण्याची संधी आलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगतो की आणखीन एका गोष्टीची काळजी तुम्हाला घेण्याची गरज आहे, खूप काळजी घेण्याची गरज आहे. या भागामध्ये उभ्या आयुष्यात तुमच्या डोळ्यासमोर कायम राहिलेली आहे आणि ती सुद्धा उद्या मतदान केंद्रावर गेल्यानंतर तिथे धनुष्यबाण ही निशाणी दिसेल तुम्हाला. मी जाणीवपूर्वक तुम्हाला हे सांगतोय, तिथं धनुष्यबाण तुम्हाला निशाणी दिसेल, पण तो धनुष्यबाण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा खरा धनुष्यबाण नाही, तर तो धनुष्यबाण चोरांनी चोरलेला धनुष्यबाण आहे. तो चोरांनी चोरलेला धनुष्यबाण आहे. आज मला तुम्हाला त्या धनुष्यबाणाची एक कथा, आख्यायिका, आख्यायिका नाही कथा आणि वस्तुनिष्ठ गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. आदित्य साहेबांना जायची घाई असली तरी सुद्धा मला ती सांगायची आहे. मी उद्धव साहेबांच्या बरोबर जे जे प्रसंग घडले त्या सगळ्या प्रसंगामध्ये उद्धव साहेबांच्या बरोबर कायम पाठीशी खंबीरपणे उभा राहिलो. बावीस जून दोन हजार बावीस रोजी या चाळीस गद्दारांनी उद्धव साहेबांचा घात केला आणि घात करून त्यांना राजगादीवरून खाली ओढलं, त्यांना पदच्युत केलं. त्या क्षणाला सुद्धा मी तिथं हजर होतो. आठवा तो दिवस, आठवा तो दिवस ज्या दिवशी बावीस तारखेला वर्षा बंगला उद्धव साहेब असतील, आमच्या रश्मी वहिनी असतील, आदित्यजी असतील, नाही तर तेजसजी असतील, केवळ दोन बॅगा घेऊन बाहेर पडले, हसत मुखानं बाहेर पडले. दरवाजाला फुलांचं तोरण होतं, दरवाजाला तोरण होतं. उद्धव साहेब शांतपणे दरवाजातून बाहेर आले. नेहमीप्रमाणे सर्वांना हात जोडून त्या माणसानं अभिवादन केलं. चेहऱ्यावर कुठलंही दुःख नव्हतं, निराशा नव्हती, पद गेल्याचं अजिबात त्या ठिकाणी दुःख नव्हतं. हसत मुखानं ते पहिल्या त्यांनी त्या ठिकाणी सर्वांचं स्वागत केलं. धो धो पाऊस पडत होता. उद्धव साहेब गाडीतून आपल्या मातोश्रीकडे चालले होते आणि उभा महाराष्ट्र ओक्साबोक्शी रडत होता. उभा महाराष्ट्र ओक्साबोक्शी रडत होता. एका प्रामाणिक माणसाला, एका सज्जन माणसाला, एका सरळ माणसाला त्याच्याच माणसाने विश्वासघातानं आधा बंगला सोडायला लावला. याचं दुःख उभ्या महाराष्ट्राला त्या दिवशी झालं होतं. ते उद्धव साहेब मी बघितले.
उद्धव साहेबां म्हणजे सत्ता गेलेले उद्धव साहेब मी बघितले, त्यांच्यावर एवढं मोठं प्रचंड अशा प्रकारची शस्त्रक्रिया झाली. दुसऱ्याच्या हाताच्या आधारानं उद्धव साहेब बसत होते, उठत होते, ते मी उद्धव साहेब बघितले, ते मी उद्धव साहेब बघितले. उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला त्या दिवशी राज्यपाल भवनावर उद्धव साहेबांच्या बरोबर मी गेलो होतो, आदित्यजी देखील होते, ते उद्धव साहेब मी बघितले. मोकळ भाई, तेही मी उद्धव साहेब बघितले. चारी बाजूने आरोप प्रत्यारोप होत होता, चारी बाजूला कोले कुत्रे त्यांना घेरण्याचा प्रयत्न करत होते. त्या त्या वेळेला कायम मी उद्धव साहेबांच्या आजूबाजूला बसून निरीक्षण करत होतो. मला उद्धव साहेबांचं कौतुक एवढ्या करता वाटत होतं की एकदाही त्यांच्या चेहऱ्यावर मी कधी दुःख बघितलं नाही, निराशा बघितली नाही, हतबल झालेल्या बघितले नाही, अरे खचलेले तर अजिबात उद्धव साहेबांना मी बघितले नाही. धीर गंभीरपणे आपले रोजचे नित्याचे व्यवहार पार पाडत होते. आणि एक दिवस संध्याकाळी मी भांडुपला तिथले आमचे रमेश कोरगावकर नावाचे आमदार होते, त्यांच्या सभेला गेलो होतो. मी सभा आटपून आलो, सभा आटपून आलो आणि घाटकोपर घाटकोपर मध्ये एबीपीचा प्रतिनिधी, चॅनलचा प्रतिनिधी राजीव सोनवणे यांनी मला फोन केला. ऐकून घ्या मित्रांनो, फोन केला आणि सांगितलं भास्करराव घात झाला. बोलो काय झालं? तर निवडणूक आयोगानं आपला पक्ष गद्दारांना दिला, मिंद्यांना दिला. आपल्या पक्षाचं नाव गद्दारांना दिलं, मिंद्यांना दिलं, आणि आपला धनुष्य बाण सुद्धा गंदार गद्दारांना दिला, मिंद्यांना दिला. मी अस्वस्थ झालो. थोड्या वेळाने मी सावरलो आणि उद्धव साहेबांना फोन केला, साहेब मी असं असं ऐकतोय ते खरं आहे का, खरं आहे का? साहेब म्हणाले खरं आहे. साहेब मी आता इकडून जातोय, मी येऊ का? साहेब शांतपणे म्हणाले आता येऊ नका भास्करराव, उद्या या. आणि पुढचं ऐका, दुसऱ्या दिवशी आम्ही नेते मंडळी उद्धव साहेबांना भेटायला गेलो. नेहमी सारखे उद्धव साहेब शांतपणे खुर्चीवर बसले होते, पण सारखा खिशातला रुमाल काढून या डोळ्यातून एकदा इकडं पाणी पुसत होते, इकडं पाणी पुसत होते. मी कधी कुठली गोष्ट मनामध्ये ठेवत नाही. सगळे नेते माझ्याकडे बघत होते. मी उद्धव साहेबांना स्पष्टपणे विचारलं, उद्धव साहेब आज तुम्ही सारखे डोळे पुसताय. उद्धव साहेब म्हणाले नाही, जरा डोळ्याला काहीतरी झाल्यासारखं वाटतंय, सारखं पाणी येतंय, चष्मा बरोबर सूट झाला असं वाटत नाही, नवीन चष्मा घेतलाय म्हणून पाणी येतंय. मी सांगितलं नाही उद्धव साहेब, उद्धव साहेब मी तुम्हाला तुमचं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर सुद्धा बघितलंय. कोरोनाच्या संकटामध्ये या माझ्या महाराष्ट्रातल्या साडेबारा तेरा कोटीला जा वाच जनतेला वाचवताना तुमची धडपड सुद्धा मी बघ बघितली आहे. तुम्हाला राजीनामा देताना पण मी बघितलंय, पक्ष फुटताना पण मी बघितलंय, पण तुमचा चेहरा कधी मी पडलेला बघितला नाही. उद्धव साहेब तुम्ही काहीतरी आमच्यापासून लपवताय, पण तुमचा चेहरा लपव तुम्हाला लपवता येत नाहीये. या माझ्या एका वाक्यावर शेवटी ते पण माणूसच आहे तो, त्यांचा बांध फुटला, त्यांचा बांध फुटला, त्यांच्या डोळ्यामधून घळघळा घळघळा पाणी आलं. आणि त्यांच्या बाजूला उभे असलेले रवी म्हात्रे जे मोठ्या साहेबांबरोबर बाळासाहेबांपासून त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर काम करतात, ते रवी म्हात्रे मला म्हणाले, तेही रडायला लागले, आम्हीही रडायला लागलो. आणि ते रवी म्हात्रे म्हणाले, भास्करराव काय विचारता, काय विचार ए भास्करराव काय विचारता, काय विचारता की शीत बाबा बाबा उद्धव साहेबांच्या डोळ्यातनं पाणी येत आहे, अहो येणार नाही तर काय होणार. आणि मग रवी म्हात्रेंनी आपल्या खिशातला एक छोटीशी वस्तू काढली, आमच्या सगळ्यांच्या हातावर ठेवली. लक्षात घ्या बांधवांनो भगिनींनो, आपल्या हातावर ठेवली आणि आमच्या समोर ठेवली आणि सांगितलं, हा धनुष्यबाण, सोन्या चांदीचा बनवलेला धनुष्यबाण, कधी आम्हाला अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली धनुष्यबाण ही आम्हाला निशाणी मिळाली, त्या दिवसापासून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी ही धनुष्यबाण निशाणी देवाऱ्यामध्ये ठेवली. अरे देवाप्रमाणे त्याचं आयुष्यभर पूजन केलं, आयुष्यभर पूजन केलं. बाळासाहेबांच्या नंतर उद्धव साहेब या धनुष्यबाणाचं पूजन करतायत आणि तो धनुष्यबाण आज आमच्या देवाऱ्यातून बाहेर आला. डोळ्यातून पाणी येणार नाही तर काय होणार, डोळ्यातून पाणी येणार नाही तर काय होणार. हा किस्सा एवढ्या करता सांगतोय की उद्या मतदान केंद्रावर गेल्यानंतर तुम्हाला तिथे धनुष्यबाण दिसणार आहे. आज जे हरामखोर सांगतात की उद्धव उद्धव शिवसेना प्रमुखांच्या आम्ही खऱ्या अर्थानं वारसदार आहोत, खरी शिवसेना आमची आहे, धनुष्यबाण आमच्याकडे आहे म्हणून हे सांगतात. आणि त्यांच्या बॅनरवर शिवसेना प्रमुखांचा फोटो सुद्धा ते लावतात. बांधवांनो भगिनीनो, त्या शिवसेना प्रमुखांच्या आत्म्याला काय वाटत असेल याचा विचार करा. त्या शिवसेना प्रमुखांच्या आत्म्याला काय वाटत असेल त्याचा विचार करा. अरे हा धनुष्यबाण जो त्यांच्या समोर आहे तो चोरलेला आहे. चुकून जरी त्या धनुष्यबाणावर तुमचा हात गेला तर चोराचे साथीदार म्हणून आपली ओळख होईल. ही तुम्हाला मान्य आहे? ही तुम्हाला मान्य आहे का? या चोरांनी चोरून नेलेला धनुष्यबाण त्याच्या समोर जर मतदान कुणी केलं, जो तो कोणी म्हणून शिवसेना प्रमुखांना मानतो, शिवसेना प्रमुखांचे वारसदार, विचारक, हकदार, आम्ही शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक म्हणून छाती पिटावून सांगतात, त्यांच्या सत्संग बुद्धीला माझं आव्हान आहे, आव्हान आहे की ह्या धनुष्य बाणावर शिक्का मारला तुम्ही सांगता, त्यांना लाजा वाटत नाही, पण ह्या सामान्यातला सामान्य माणूस बसलेला हा शिक्का मारेल तो मसालीच्या समोरच बटन दाबेल, बाकी कोणाचं दाबणार नाही.
बाकी कोणाचं दाबणार नाही. बांधवानो भगिनीनो, अंगाचा भडका उठतो, अंगाचा भडका उड उडतो, संताप येतो, चीड येते, संताप येते, चीड येते. पण ही चीड तुम्हाला सुद्धा येते, पण आमच्यासारखं तुम्ही बोलू शकत नाही, आमच्यासारखं तुम्ही भांडण करू शकत नाही. पण तुम्ही मात्र एक करू शकता की तुमच्या बोटातली ताकद जी उद्धव साहेबांनी सांगितलेली आहे ती ताकद या निवडणुकीला दाखवू शकता. तुम्ही लोकसभेला तुमची ताकद दाखवलीत, आता विधानसभेला ताकद दाखवा आणि या कोकणातले पाचीच्या पाची आमदार हे निवडून आणा. आणि खऱ्या अर्थानं आम्ही प्रामाणिक आहोत, आम्ही निष्ठावंत आहोत, आम्ही एकनिष्ठ आहोत हे फक्त बोलू नका. त्या एकनिष्ठेची ती साक्ष आणि त्याचे इतिहास लिहिणारे इतिहासकार म्हणून तुमची या नोंद होईल म्हणून तुम्हाला विनंती करतो. अवघड काय नाहीये. संजयराव कदम आतापर्यंत जे तंत्र सांगितलं ते अवलंबत आहे, अंमलवणं चांगलं अवलंबत घ्या वेळेला. आतापर्यंत जी आयडिया दिली त्याप्रमाणे चालताय चालताय ना. पुढचे चार पाच दिवस शिल्लक राहिले, थोडं शांत ठेवा. वहिनी, रुईचं पान गरम करून जरा डोक्यावर ठेवा, बरोबर आहे ना? मी ह्याला सांगितलं तुझा वीक पॉइंट काय आहे तो. विरोधकाची चाल ओळखून संजय कदम खेळी करावी लागते आणि म्हणून सांगितलं थोडं डोकं शांत ठेवा. मी रामदास कदमांना जाहीरपणे इथून धन्यवाद द्यायला उभा आहे. खरं तर मी त्याचं नाव पण कधी घेत नाही, घेतो काय? काय म्हणतो मी त्यांना? <laughs> काय काय विसरलो रे मी, काय ऐकू नाही आलं रे? हे इकडचे बोलत नाही, बहुतेक तिकडनं आलेले दिसत आहेत. हा, आणि म्हणून काही काळजी करू नका. मध्यंतरी मराठा कुणबी हा आरक्षणाचा विषय आला, वाटेल तेवढ्या कुणबी समाजाला शिव्या कोणी दिला? दिला नाही की नाही दिला? कुणबी कुणबी समाजाचा कमीपणा कोणी केला? आम्ही ह्यांच्यावर रोटी बेटी तिचा व्यवहार करत नाही म्हणून कोण बोलला? बोलला राणे बोलला की नाही तो? हे राणे म्हणजे साहेब ते तिकडचे राणे नव्हे, हे चांगले राणे, हे कोंबड्या मिड्या पाळत नाही. हा, आणि मग वेळ होतोय म्हणून सांगितलं असतं मी. आणि म्हणून कुणी शिव्या दिल्या? माझ्या मुस्लिम बांधवांना या ठिकाणी मला विनंती करायची आहे, त्या रामदास कदमांनी तुमच्याबद्दल दिलेल्या शिवीगाळ, तुमच्याबद्दल बोललेले सगळे शब्द याची क्लिप प्रत्येक मुस्लिमाच्या मोबाईलमध्ये आहे की नाही? आहे ना? अरे स्वाभिमान नावाची गोष्ट काय आहे का नाही? त्या माणसाला तुम्ही मत द्याल नाही, काळजी करू नका. दुसरी गोष्ट, सूर्यकांत दळवी भरीकडे जाऊ दे, त्याचा सुद्धा आत्मा वर खाली वर खाली वर खाली होतच असेल, बरोबर आहे का नाही? कुठेही चुकून आलो, त्यांना आई बहिणीवर शिव्या सकाळ संध्याकाळ कुणी दिल्या होत्या? यांनीच दिल्या होत्या. दुसरी गोष्ट मला भाजपाला सांगायचं आहे, मला भाजपाला सांगायचं आहे की रामदास कदम म्हणजे डूक धरणारा सरपटणारा कोण सरपटणारा? तुम्ही त्याला भाजपवाल्यांनी पुरेपूर दुखावलेला आहे. दुखवलाय की नाही? भाजपवाल्यांनी दुखवलेला आहे. आणि भाजपवाल्यांनी दुखवलेला असल्यामुळं तूर्त त्याची निवडणूक आहे म्हणून तो गप्प आहे, बिळामध्ये मान खाली घालून आहे. तो तुम्हाला निवडणूक झाल्यानंतर डंख केल्याशिवाय राहणार नाही, हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून त्यापेक्षा हा माझा मित्र बरा आहे. हा बरा आहे की नाही? नक्की बरा आहे की नाही? हे दिसायला तर आहेच त्याच्यापेक्षा बरा, पण हा बरा आहे का नाही? आणि म्हणून रामदास कदमांनी आपल्या पोराला पाडायची सोय रामदास कदमांनीच केलेली आहे, तुम्ही काळजी करू नका. बरोबर आहे? त्यामुळं त्यांच्याबद्दल बरं वाईट काय मी आज बोलत नाही. सध्या ते माझ्याबद्दल फारच चांगलं बोलतात. ते शंभर वेळा माझ्या विरोधात बोलले तर मी एकच असा शब्द वापरतो की बस रे बस, पुन्हा काय बोलायची हिंमत होत नाही. आणि म्हणून बांधवांनो भगिनीनो, आपल्याला आदित्य साहेबांचं भाषण ऐकायचं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो. काय म्हणाले परवाच्या दिवशी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ या माझ्या महाराष्ट्रामध्ये काय बोलले आठवतंय का तुम्हाला? काय म्हणाले? बटेंगे तो बटेंगे तो कटेंगे बोलले की नाही? योगी आदित्यनाथ आम्हाला सांगायचं आहे, हे बघा सगळं इथं हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख, ईसाई, ख्रिश्चन, जैन, गुजराती सगळे इथं बसले आहेत. यांना कोण बटणार? कोण बाटणार आहे? अरे ह्यांना जर कोण बाटणारच नाही तर ह्यांना काटण्याची हिंमत कोणाच्या बापामध्ये असू शकत नाही. शिवसेना यांच्या मागे उभी आहे, यांच्या मागे शिवसेना उभी आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे उभे आहेत, आदित्य उद्धव ठाकरे उभे आहेत आणि त्याच्या पाठीमागे आम्ही सुद्धा उभे आहोत. कोण काटणार आहे यांना? कोण नाही. अरे आम्हाला ह्या देशामध्ये एकच नारा आहे. आज पंडित जवाहरलाल नेहरूंची जयंती आहे. आम्हाला एकच नारा माहिती आहे की हम सब, अरे हम सब, हम सब, तो कौन बटाएगा और कौन कटाएगा? कटाएगा कोई हमें? किसी की मजाल है? नहीं है. फक्त आता निवडणुकीच्या शेवटी इकडं काही बटाया बिटाया करू नका म्हणजे झालं. तेवढी काळजी घ्या अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. भाऊ तुम्हाला शुभेच्छा देतो, शंभर टक्के शुभेच्छा देतो. तुमच्या लढवय्यापणाची, तुमच्या हिमतीची मी दाद देतो, मी दाद देतो, मी कौतुक करतो. मी तुमच्या पाठीशी मोठा भाऊ म्हणून उभा राहतो. मी मेहरबानी कोणावर करत नाही, तो माझा कर्तव्याचा भाग आहे म्हणून मी उभा राहतो. पण तुमच्या समोर या ठिकाणी दाद देतो. आदित्यजी तुमच्या पाय परवानगीनं फक्त एक उदाहरण देतो, एक मिनिट फक्त घेतो, घेऊ काय? एकच उदाहरण घेतो. मित्रांनो, पूर येतो, महापूर येतो, येतो ना?
महापूर येतो की नाही आपल्याकडे कोकणात? तर लयच पूर येतो, येतो की नाही? पूर आल्यानंतर त्या नदीमध्ये, त्या पुरामध्ये, त्या महादेमध्ये मोठमोठी झाडं झुडपं वाहून जातात, जातात की नाही? मोठमोठे ओंडके वाहून जातात, जातात की नाही? प्रचंड मोठे ओंडके त्या पाण्याच्या प्रवाहावर वाहून जातात, प्रचंड वाहून जातात. पण त्याच पाण्यामध्ये एवढासा मासा हा प्रवाहाच्या बरोबर वाहून जात नाही, तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं पोहतो. पोहतो की नाही? चढणीचे मासे आणि उतरणीचे मासे माहिती आहेत की नाही तुम्हाला? माहिती आहेत ना चढणीचे मासे आणि उतरणीचे मासे? ज्या वेळेला पूर येतो तेव्हा मासे वरती येतात, त्या प्रवाहाच्या विरोधात पोहून येतात आणि मोठमोठे ओंडके प्रवाहावर वाहून जातात. अरे हा तुमचा भाऊ दिसायला एवढासा असला तरी याच्या हिमतीची दाद द्या, याच्या हिमतीची याच्या हिमतीची दाद द्या की ह्याच्या विरोधात एवढा मोठा प्रवाह आहे तर त्याच्या विरोधात लढण्याचा धाडस हे संजय कदम दाखवतात आणि म्हणून याच्या मागे उभे राहा, या धाडसाच्या मागे उभे राहा, अशा प्रकारची विनंती करतो. विकासावर मी काही बोलणार नाही. एनडीआरएफ चे निकष देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून ज्या ठिकाणी वादळ आलं होतं त्यावेळेला वाढवले असतील तर फक्त उद्धव साहेबांनी वाढवले, त्याचंही मी आता या ठिकाणी बोलत नाही. पण विकास मात्र काय असेल त्याचं उत्तम उदाहरण तर आज आता ही उद्धव साहेबांची सभा संपली की सर्वांनी दापोलीतून खेडपर्यंत जा. आम्ही आता खेडवरून दापोलीत आलो, तिच्या आईला असला रस्ता मी कधीच बघितला नाही. बघितला काय? पाच वर्ष हा गडी गडी आमदार होता की नाही? कसा रस्ता होता? आता ह्याच्यापेक्षा दुसरं काय उदाहरण हवंय? विकास झाला तो ह्यांचा झाला, जनतेचा झाला नाही. पन्नास खोके, मग कोणाचा झाला विकास? आणि म्हणून वीस तारखेला मतदान केंद्रावर जाल त्यावेळेला संजय राजाराम कदम, राजारामच बुवा, हा हा वसंत वसंत बहारा आला, हा. आणि म्हणून संजय वसंत कदम यांच्या नावासमोर मशाली निशाणी असेल. संजय रावांची निशाणी काय? अरे संजय रावांची निशाणी काय? संजय रावांची निशाणी काय? अरे संजय रावांची निशाणी काय? जय हिंद, जय महाराष्ट्र.